ते ठेवले ना तर बघ मग ते बॉक्स फेकून नाही द्यायचे ते.
काय झालंय काय माहिती, सर्किट सारखंच करतोय. दोन तीन दिवस झालं माझा नवरा नुसता ओरडतोय.
सगळं तुझं चुकतंय.
हा चुकलं माझं, sorry. Hi guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर गाईज आज संडे आहे आणि मला खूप आळस आला आहे, तर मी काही बनवणार नाही आहे जेवायला, बट याच्यामध्ये आहे ट्विस्ट. आज जेवायला बनवणार बनवणार आहे माझा नवरा. तर bhurji बनवणार आहे, पण त्या भुर्जीचं कुठली bhurji तयार होतीये हे तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि त्याच्यात मी शिव्या पण ऐकते आणि आमच्या दोघांची भांडणं पण होतात ते. तर कशावरनं भांडतो हे पण कळलेलंच तुम्हाला. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मला ना आज लय कंटाळा आलाय आणि मला कामं पण भरपूर आहे. सकाळी उठले, नाश्ता वगैरे केला. नाश्त्याला आज काय होतं, आज ना रात्री राहिलेला साधा राईस होता, त्याला ना चांगला परतला मस्त कांदा बिंदा टाकून आणि चहा आणि खारी असा आजचा नाश्ता होता. त्याच्यानंतर ना सगळं आवरलं, घर जरा साफ केलं आणि कपडे वगैरे सगळे धुतले आणि दुपारचं जेवण बनवायचं आहे. तर जेवणाला आम्ही काही स्पेशल नाही बनवणार. अंडा आणलाय आधीने. आधी बोलला की अंडा आणि पाव खाऊ. तर चपाती नाही करायची, भाकरी नाही करायची, काहीच नाही करायचं आहे, निवांत आहे. आज मी असा मुक्त पक पक्षासारखी आहे. मला लई कंटाळा आलाय, तुम्हाला माहिती आहे का. त्याच्यामुळं माझ्या नवऱ्यानं हा प्लॅन केला आहे. तर कशी bhurji बनवतो मी तुम्हाला दाखवते. आणि त्याच्यानंतर आम्ही जाणार आहे बाहेर. मला एक ॲड शूट करायचं आहे, तर त्याच्यासाठी जायचं आहे आम्हाला बाहेर. यवतला जायचं आहे, म्हणजे इथून दीड दोन तास लागतात जायला. दीड तास लागतो ना यवतला जायला?
हो.
हां, दीड दोन तास लागतात ते जायला. आणि आदित्य काम करतोय, तर त्याचं काम संपलं की आम्ही निघणार आहे शूट करायला. तर त्याच्या आधी म्हटलं चला मस्त bhurji बनवू आणि पाव खाणार आहे. तर bhurji माझा नवरा बनवणार आहे. येस, खूप छान bhurji बनवतो माझा नवरा. म्हणजे त्याला मी कायम जेव्हा bhurji बनवतो तेव्हा सांगते की तुला गाडा टाकून देऊ आपण एक भुर्जीचा, मस्त अंडा bhurji ऑमलेट असं तू बनव आणि वाट म्हणून. तर आता मी त्याला हेल्प करते. तर कांदा आणि टोमॅटो जितकं त्यांनी सांगितले तितकं कापते, कोथिंबीर कापून ठेवते आणि मग देते नवऱ्याला बनवायला. मी माझ्यासाठी भाकर बनवते.
ब्रेड आणलाय ना, तो खराब होईल ना मग आता.
माझं पोट दुखतंय काल रात्रीपासून.
तू वेळेवर खात नाही ना म्हणून दुखतं तुझं पोट.
वेळेवर खात नाहीचा प्रश्नच नाहीये, मी काही पण खाते ना त्याच्यामुळं दुखतंय. वेळेवर तर नाहीच खात मी, पण काही पण खाते ना म्हणून दुखतंय, कळलं का?
हा. बनव मग भाकर तुला. मला नको बनवू मग.
नाही नाही, एकच बनवणार आहे जाड.
हम्म, बनव.
खायचे असेल तर सांगा, पातळ पण बनवते.
नाही नाही नाही, मला नको. ते ब्रेड खराब होऊन जाईल आणलेलं.
ओ गॉड, काय करू? कांदा मला इतका रडवतो ना, इतका त्रास देतो कांदा, काय सांगू. मला ना वाईट वाटलं ना मी रडते. माझा नवरा मला रडून देत नाही, रडायचं नाही, चांगलं नसतं. तर मग मला असं वाटतं की कांदा म्हणतो की बाई तुला तेव्हा रडायला भेटत नाही, आत्ता रडत जा. जेव्हा पण कांदा कापते ना तेव्हा रडते म्हणजे रडतेच. तुम्हाला माहिती आहे का, मला ना पोट दुखतंय माझं कालपासून. तुम्हाला माहिती आहे मला पँक्रियाटायटिस आहे. तर ना माझ्या पोटात, ए बापरे सिरियसली बोलते, आरडू नको आद्या.
बडबड कमी कर, काम कर. हा.
तर ना माझं काल रात्रीपासून पोटात दुखतंय, खाल्लं तरी दुखतंय. तर मला असं वाटतंय पाव नको खायला, माझ्यासाठी एक भाकरी करणार आहे मी. भाकरी खाते, पाव नको. तसा पाव चांगला पण नाही हेल्थसाठी, पण आपल्याला लय घाण सवय लागलेली असते.
आणि मी ओरडत नाही, नीट सांगतोय तुला.
हा हा लय नीट सांगतो.
हा.
काय झालंय काय माहिती, सर्किट सारखंच करतोय. दोन तीन दिवस झालं माझा नवरा नुसता ओरडतोय.
आणि नीट बोल माझ्याशी.
नीट बोल माझ्याशी, नाही बोलणार
मी का तुझ्या बापाचं खात नाही.
मी. काय तुझ्या बापाचे खात नाही, मग मी काय तुमच्या बापाचं खाते काय?
हा मग.
मी पण नाही खात.
माझं तर खाती ना.
हा, तुमचं तरी खाते ना, नाही खाणार, उपाशी राहील. तसं पण पोट दुखतंय, उपाशी राहीन मी, नाही खायची.
हा, राव पाशी. हा.
बनवू पण नका,
माझ्यासाठी बनवून खाईन मी.
काय गरज नाही बनवायची.
माझ्यासाठी बनवून खाईन.
कांदा आणि टोमॅटो का आपल्याला देणार नाही, इतका इतका रडत रडत कापतीये.
हा, माझं मी कापीन.
हा कापा जा. काय झालंय काय माहिती, तीन तीन दिवसापासून पार आहे ना थोड्या थोड्या गोष्टी मला इरिटेट करू नको, बडबड करू नको, हे करू नको, ते करू नको, असला राग येतोय ना मला. तुम्हाला काय सांगू, रात्री मम्मीला सांगितलं मी माझ्या, माझ्या आई म्हणती भांडणं करू नका.
हम्म.
दोघांना लय भारी समजून सांगते माझी मम्मी.
तू काय बडबड करते ते सांग की.
हा बडबड नाही करीन तर काय पूजा करू का?
नाही नाही, काय बडबड करते सांग की. मी त्याच्यावर इरिटेट करू नको का म्हणतो सांग की.
गपरे रडती इथे मेन बडबड करताय तिथं बसून बेडवर.
हा गप रे. स्वतःवर आल्यावर कसं लगेच विषय बंद करायचा.
हा नवऱ्यासंग भांडता भांडता कापून घेतलंय कांदा, टोमॅटो आणि मिरची कापली आहे थोडीशी आणि कोथिंबीर. आता बोलवू नवऱ्याला. झालं कांदा वगैरे कापून, चला
कुठं?
bhurji बनवायला. तुम्हीच म्हंटले.
पोळीचा वास आला मला तर आता.
मग मी माझ्यासाठी पोळी बनवली आहे, थोडीशी bhurji खाईल.
हाय का आता? बर.
तुम्हाला नाही माझ्या हातची bhurji आवडत, तुम्ही छान बनवता ना.
बर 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 आलो.
मला येत नाही ना.
एकच मिनिट, आलो.
नाही, मला येत नाही ना.
येतच नाही. येत नाही तर येत नाही.
हा हा
कबूल करायला शिकावं माणसाने.
हा तुम्हाला येते की मग.
हा. कमीपणा येत नाही त्यामुळं.
हा, नाही कमीपणा घेणार पण नाही मी.
हा, मग शिकते असं म्हणती का तू? तू म्हणती मला येत नाही.
नाही शिकायची मला, नाही शिकायची मला, मैं नाही शिकेगा.
हम्म, नाही शिकेगा.
हा. सो गाईज, मला ना bhurji नाही जास्त खाऊशी वाटत आहे. मला वाटतंय ऑमलेट करावं. मला पाहिजे तसं टेस्टी टेस्टी. तर मी माझ्या आवडीचं ऑमलेट बनवतीये माझ्यासाठी एक. तर दाखवते काय काय टाकते. पहिले टाकणार हे दोन अंडे फोडून.
तर गाईज, मी घेतलं दोन अंडे फोडून, याच्यात मी टाकते कांदा, थोडंसं टोमॅटो, हिरवी मिरची कट केलेली आणि कोथिंबीर. कोथिंबीर जरा जास्त टाकते. आता मी याच्यात काय टाकणार आहे? याच्यात मी टाकणार आहे लाल मिरची पावडर जास्त आणि थोडंसं मीठ.
अ, सांडायचं याला करते आता मिक्स मिक्स मिक्स. हे बघा, आपली पोळी झाली आहे रेडी. एका बाजूने भाजत्या, जरा जाड केली आहे कारण मला जाड आवडते. ओके, गॅस पट पेटवला माझ्या नवऱ्याने. <clears throat> काय काय?
अरे, मसाले बघतोय.
हा, तुम्हाला टाकतात ते नाही काढले मी वर. एकच ना. हळद पण मी तरीच म्हणते माझी पोळी लाल का झाली, तिला येल्लो केलीच नाही मी.
हळद पण टाकायची असते त्याच्यात थोडी हळदीची चव येते ती. हा का?
हा ना. सुगरण सुगरण माझी सुगरण.
हे चिकन मसालाच आहे ना? वास घेऊन बघ.
आता वास घेऊन नाही कळणार. हा,
ओके.
सुगरण बाई सुगरण.
हम्म. पहिलं थोडंसं तेल टाकायचं.
Okay baby.
तेलामध्ये मस्तपैकी कांदा फ्राय करून घ्यायचा, असा लालसर झाला पाहिजे कांदा.
अयो, कांद्यामध्ये टोमॅटो पण टाकला, मला नाही सांगितलं.
हो.
अशी कशी रेसिपी दाखवताय?
आता तू गेली निघून, मी काय करू?
याला काय अर्थ आहे? याला काय अर्थ आहे का?
हम्म. थोडीशी उगा हळद टाकायची चिमटभर,
उगच टाकायची बर का, उग.
थोडीशी, उगाचच नाही. त्यानंतर ना हा आहे घरातला मसाला, तिखट मसाला.
सांगा ना, माझ्या सासूबाईने दिलेला.
तुझ्या सासूबाईंनी, तुझ्या मम्मीनी.
<laughs> तुमच्या तुमच्या सासूबाईने हो.
हा, आणि त्यानंतर ना आपण टाकणार आहोत मस्तपैकी हा आहे चिकन मसाला
बास बास.
मस्तपैकी. अरे बापरे, हा चिकन मसाला नसून माझ्या बायकोने दिलाय बिर्याणी मसाला.
काय? आ, बिर्याणी मसाला आहे.
हा,
शिट, कसं काय कळलं तुम्हाला?
इलायची आली त्याच्यात.
<laughs> तुम्हाला सांगते, पुडा एक मसाल्याचा फोडलेला होता आणि ना त्याचा वास पण नव्हता येत बिर्याणी सारखा, आणि त्याच्यावर नाव पण नाही चिकन आहे. म्हटलं हा चिकन आहे, त्याच्यात निघली इलायची, तो बिर्याणी मसाला आहे. आता
जाऊ दे, काय नाही,
काय नाही ना?
खाता येतं चेंज म्हणून काहीतरी. कमी अंड्याची करतो मग आता.
ओके. हा, दोनच अंड्याची करा.
हम्म.
मी तशी पण पोळी काढली आहे. अयो रामा.
अंडा असं मध्ये फोडून घ्यायचं आणि डायरेक्ट ह्या मसाल्यामध्ये टाकायचं.
बर, टाकायचं. ओके. आमची आज बनतीये बिर्याणी अंडा भुर्जी.
हम्म.
<laughs>
बघू आता चव कशी लागते.
शिव्याच देणार आहे आता तुम्हाला. ए आधी बाहेर बघ किती भारी ऊन आहे.
हो,
पाऊस नाही को यायला शूटला जाईपर्यंत म्हणजे झालं है ना.
नाही येणार, नाही येणार आज नाही येणार.
टाइम पण नाही मग.
तर अंडा असं टाकल्यानंतर ना ह्याला कढईमध्येच फेटत राहायचं,
बर, दिसत
जेणेकरून ते असं एकत्र सगळं झालं पाहिजे.
बर.
असं फेटत राहायचं मस्त पाहिजे, त्याला एकजीव झालं क व्हायला पाहिजे एकजीव सगळं, मसाला बिसाला सगळं त्यात राहिलं पाहिजे. आता मला हिथनं आता ती काळी मिरी दिसतीये,
<laughs> बाई खातानी काढ. शपथ, काय केलंय बुर्जीच?
हे बघ.
तुम्ही एवढी छान बुर्जी बनवता, तुम्हाला कळलं नाही का मग कुठला मसाला?
मसाले मी ठेवत नाही रे बाबा फ्रीज मध्ये.
अरे तो सेपरेट पुडा कसा काय झाला मग?
मला काय माहिती तू काय करते माहिती, मसाले घेतल्यानंतर ना त्याचा बॉक्स फेकून देती आणि फक्त मसाल्याच्या पुढे ठेवती.
बाई सोलापुरी, बाई सोलापुरी ब्राह्मण टोन मध्ये नाही, सोलापुरी बोल बरं. I love your Solapuri language baby.
काळे मिरच जास्त दिसायला लागले त्याच्यामध्ये.
सॉरी.
आता किती काढायचे आणि किती ठेवायचे त्याला.
सगळं तुझं चुकतंय.
हा चुकलं माझं, सॉरी.
हे बघ, दा इलायची, दालचिनी, हे बघ. झाली भुर्जी तयार, बिर्याणी भुर्जी.
बिर्याणी भुर्जी. कढईला आपटू नका, तुटन माझी कढई.
हा हे बघ, हे बघ,
हा काय निघलं?
लवंग.
Sorry sorry sorry
ठेवले ना तर बघ मग ते बॉक्स फेकून नाही द्यायचे ते.
सॉरी ना, किती ओरडताय, काय माणूस आहे.
हा
कोणतरी आलं बाहेर, थांबा बघून आले.
बघतो काय.
जेवायचं का?
हम्म, खा तूच.
<laughs> छान बनली हो भुर्जी. बिर्याणी पहिल्यांदा नंबर वन भुर्जी बनली आहे, ती पण बिर्याणी मसाला टाकून.
काय छान बनली.
म्हणजे बघा आपण काहीतरी नवीन करतोय ट्राय,
हो हो हो, तुलाच आवडेल ती आता.
है ना? आणू मी नाही खाणार.
लय छान आहे. जा तिकडे, टाइमपास नको करायला लावू. चाळीस मिनिट.
तर मंडळी आता आम्ही बिर्याणी भुर्जी खाणार आहोत आणि मी खाणार आहे ऑमलेट आणि माझी भाकरी जी मी मगाशी बनवून ठेवली होती. तर आता जेवतोय आम्ही, कारण आम्हाला जायचं आहे बाहेर शूटसाठी. तुम्हाला मी आधी सांगितलं पण आहे. तर आता जेवून घेतो. भुर्जी कशी लागणार आहे, काय लागणार आहे हे आता सांगू नाही शकत आणि मी शेअर पण नाही करू शकत, कारण आहे ना जेवताना पण शिव्याच ऐकायला लागणार आहे. सो कसा वाटला व्लॉग आणि कशी वाटली माझ्या नवऱ्याची भुर्जी, तर हे नक्की सांगा कमेंट करून. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.